रोमणवाडी पांडेश्वर येथे भाजपा उपशाखेचे उद्घाटन थाटात संपन्न. रोमणवाडी पांडेश्वर तालुका पुरंदर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शाखा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये जालिंदर कामटे, भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच गंगाराम जगदाळे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, त्यांच्यासोबत अशोक टेकवडे, माजी आमदार पुरंदर हवेली, निलेश जगताप, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुरंदर, दिलीप कटके, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष, हरिश्चंद्र बापकर, उपाध्यक्ष पुरंदर, बारसुडे काका, उपाध्यक्ष जेजुरी शहर, उबाळे पंचायत राज पदाधिकारी, चंद्रकांत झगडे पत्रकार, प्रकाश नाना भामे ज्येष्ठ कार्यकर्ते, दिवेकर निर्माता मराठी चित्रपट, सोमनाथ राणे, जालिंदर टेकवडे इत्यादी मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. या कार्यक्रमात तालुकाध्यक्ष निलेश जगताप यांनी विविध योजनांची माहिती देऊन भारतीय जनता पार्टीच्या राज्याच्या आणि केंद्राच्या कामाचा अतिशय योग्य पद्धतीने अहवाल सादर केला.
आणि आपले देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या माध्यमातून एसटीची सवलत 50%वर आली. एसटी तोट्यात नाही गेली, एसटी फायद्यात आली. ही धोरणं कुणी अवलंबवल्यात? पहिले सुद्धा हे सरकार होते, पण यांनी केलं नाही. आज राम मंदिरासारखा, आज तुमच्या गावात एवढं मंदिर सुंदर केलं. आपल्या प्रत्येकाची भावना आहे, आपलं भावनिक आणि आपल्या त्या कुलदैवत असेल, आपलं दैवत असेल, त्याला चांगलं करण्याचं काम आपण काय करतोय की आपल्या गावातलं ग्रामदैवत सुधारलं पाहिजे. अरे मग देशाची अस्मिता असणारं रामाचं मंदिर 500 वर्ष पूर्ण नाही झालं, ते पूर्ण करण्याचं काम सुद्धा नरेंद्र मोदींनी केलंय. आज आपण वक्फ बोर्ड कायदा ऐकतोय, आज त्याच्यात 34 बदल झाले. पहिलं वक्फ बोर्डाच्या विरोधात आपण केंद्रात अप्लाय सुद्धा करू शकत नव्हतो, आज त्याच्यात बदल झाले.
जालिंदर कामटे यांचे अध्यक्षीय भाषण झाले. सूत्रसंचालन श्रीकांत राणे, सरचिटणीस युवा मोर्चा यांनी केले. आभार प्रदर्शन प्रकाश भामे, माजी सैनिक आघाडी जिल्हाध्यक्ष यांनी केले. कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी उपस्थित होत्या. या उपशाखेचे प्रमुख म्हणून सचिन पवार यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. त्यांचे सर्व सहकारी यांनी उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांचे आभार मानले. Bureau report, Janadesh.